जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कृषी क्षेत्रात AIचा वापर, कृषिमंत्री माणिकराव कोकाटे. तंत्रज्ञानासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात निधीची तरतूद केली जाणार. नवी मुंबईकरांची कचरा, स्मशानभूमी, पाणीव्यवस्था खोळंबणार. महापालिकेचे 8,000 कंत्राटी कामगार आजपासून बेमुदत संपावर. 2 दिवसात तोडगा निघाला नाही तर सर्व काही ठप्प, प्रशासनाला अल्टिमेटम. आवक वाढल्याने मटार स्वस्त, किरकोळ बाजारात 40 ते 50 रुपये किलो दर. 31 नक्षलवादी ठार. छत्तीसगड-महाराष्ट्र सीमेवर सुरक्षा जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 11 महिलांसह 31 नक्षलवादी ठार तर 2 जवान शहीद झाले आहेत. 2 जवान जखमी असल्याचीही माहिती आहे. अपात्र लाडक्या बहिणींची संख्या पश्चिम महाराष्ट्रात अधिक, प्राप्तिकर विभागाच्या यादीची प्रतीक्षा. मणिपूरचे मुख्यमंत्री अखेर पायउतार, पक्षश्रेष्ठींशी चर्चेनंतर बिरेन सिंह यांचा राजीनामा. जनसामान्यांची सेवा हाच धर्म, उपमुख्यमंत्री शिंदे. वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते 2 कोटी महिलांच्या आरोग्य तपासणीचा शुभारंभ, विविध आरोग्य योजना. 335 कोटींचा अग्रिम पडला अडगळीला, सोयाबीनसाठी येणार 268 कोटी 59 लाखांचा अग्रिम. शेतकरी ओळखपत्र नसेल तर पीएम किसानचे पैसे विसरा, राज्य सरकारचा नवा नियम ठरला त्रासदायक. CCI 15 मार्चपर्यंत कापूस खरेदी करणार, आतापर्यंत 87 लाख गाठी कापसाची खरेदी. शेतकरी मित्रांनो, माहिती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे, तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजपासून 12वी बोर्डाची परीक्षा, 15 लाखांहून अधिक विद्यार्थी देणार परीक्षा. कॉपीमुक्तीसाठी राज्यभरात 271 भरारी पथकाची नियुक्ती. 7 चौकात 33 अल्पवयीन मुले मागतायत भीक, भीक मागणे देण्यावर कायद्याने निर्बंध, मात्र 65 वर्षांमध्ये शहर पोलिसांनी नोंदवला नाही एकही गुन्हा. ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.